स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. या ऑक्टोबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कशा पद्धतीने प्राप्त होऊ शकतं याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेणार आहोत. या महिन्यामध्ये गुरुदेव कर्क राशीमधनं गोचर करणार आहेत. अठरा ऑक्टोबर नंतर तुमच्या जीवनामध्ये कोणते विशेष बदल परिवर्तन घडवून देतील आणि त्याचबरोबर तुमच्या कार्यामध्ये कशी सिद्धता आणतील याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती घेत असतो. प्रथम स्थान हे आपला आत्मविश्वास दर्शवतं. या ठिकाणी कुंभ रास येते. या ठिकाणी राहुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे अठरा मे पासून. गोचर करणारे राहू महाराज तीन तारखेनंतर तुमच्या जीवनामध्ये असंख्य प्रकारचे बदल परिवर्तन करून देणारी स्थिती उत्पन्न करत आहेत. या महिन्यामध्ये विशेष काय घडेल तर राहुदेव तुम्हाला एक विशेष संधी प्राप्त करून देतील उद्योग, व्यवसाय आणि नोकरीमध्ये. अतिशय शुभ ग्रहमान ते आणतील. तुमचा व्यवसाय प्लास्टिक संदर्भातील असेल, खरेदी विक्री संदर्भातील असेल, कागद कापड या संदर्भातील असेल, त्या कामामध्ये जो आत्मविश्वास हवा आहे, आपला व्यवसाय आहे तो मोठा करायचा आहे, डेव्हलप करायचा आहे, यासाठी जो आत्मविश्वास हवा आहे तो प्राप्त करून देण्यासाठी राहुदेव मूल त्रिकोण राशीतनं गोचर करतायत. तुमच्यासाठी योग्य संधी ते घेऊन येऊ शकतात. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला, धनस्थान हे कुटुंबाचं सौख्य दर्शवतं. या ठिकाणी शनिदेव उपस्थित आहेत. शनिदेव सध्या स्थितीमध्ये पुढील अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत याच ठिकाणी वक्री अवस्थेमध्ये गोचर करणार आहेत. तदनंतर धनस्थानातनं शनिदेवांचं गोचर हे मार्गी अवस्थेतील असेल. त्यामुळे हा संपूर्ण महिना शनिदेवांची दोन फळे तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. सगळ्यात प्रथम फळ म्हणजे शेअर मार्केटमध्ये तुम्ही काम करता किंवा खरेदी विक्री संदर्भातील तुमची कामे असतील तर त्यामध्ये तेजी प्राप्त करून देतील. आणि दुसरं महत्त्वपूर्ण फळ म्हणजे तुमच्या कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना काही अंशी तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये ताणतणाव निर्माण होत असेल, मानसिक स्वस्थता नव्हती तर ती या महिन्यात प्राप्त होऊ शकते. अशा पद्धतीने शुभ ग्रहमान आहे. याचे आणखीन एक चांगले फळ प्राप्त होण्याचे कारण म्हणजे कुटुंबाचं सौख्य उत्तमरित्या मिळेल. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे अठरा ऑक्टोबर नंतर गुरुदेवांची नवम दृष्टी धनस्थानावर येत आहे, त्रिकोण स्थानावर येत आहे. गुरुदेव तुम्हाला कुटुंबातील साथ सोबत प्राप्त करून देतील. संघर्षमय वातावरण आहे त्यामध्ये बदल परिवर्तन घडून देतील. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानामध्ये असणारी मेष राशी, या ठिकाणी या ठिकाणचे अधिपती मंगळदेव होता, ज्यांचं गोचर तूळ राशीमधनं रवियुक्त आणि बुधयुक्त होत आहे. त्यामुळे परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना संपूर्ण परिश्रमाचा असणार आहे. अधिक कार्य होतील आणि त्या कामातनं योग्य ते फळ सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर असाल, तुमच्यासाठी संधीचा काळ घेऊन येणारी स्थिती हा संपूर्ण महिना दर्शवतो.
याचबरोबर भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना अतिशय उत्तम असणार आहे. भावंडांसमवेत पर-, पर्यटनाची संधी प्राप्त होऊ शकते, फिरण्याचे योग येऊ शकतात, त्यासाठी उत्तम स्थिती आहे. याबरोबरच तुमच्या कामाच्या ठिकाणचे जे कलिग्स मंडळी आहेत त्यांच्यासोबत जे काही नातं तुमचं खराब होत चाललं होतं, मतभेद होत होते, असंख्य प्रकारचे मतभेद सातत्याने असल्यामुळे चिडचिड होत होती, या सगळ्यातनं तर तुम्ही बाहेर येऊ शकणार आहात आणि त्यांचे साथ सोबत मिळाल्यामुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी आनंदाने काम करू शकणार आहात. समाधानी वृत्ती अधिकतेने वाढण्याचे शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरामध्ये असणारी वृषभ राशी नऊ तारखेपर्यंत शुक्रदेवांचं गोचर सप्तमातनं होत आहे. वास्तू आणि वाहनाची कामे मार्गी लावून घेण्यासाठी चार तारखेपर्यंतची स्थिती अतिशय शुभ आहे. तर सुद्धा शुक्रदेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. अचानक एखादं रखडलेलं अडकलेलं काम पूर्ण होऊ शकतं. वास्तू वाहना वास्तू संदर्भातील काही कामे तुमची कोर्टामध्ये गेली आहेत आणि त्या माध्यमातून ती कामे पूर्ण होत नव्हती, तिला सुद्धा आता तुम्ही हात घाला, ते सुद्धा काम मार्गी लावून देण्यासाठी संपूर्ण महिन्याची स्थिती उत्तम म्हणता येईल. पत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. पंचम स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर भाग्यातनं होतंय. दहावीपर्यंत अभ्यासक्रम करणारा विद्यार्थी वर्ग असो किंवा उच्च शिक्षण घेणारा वर्ग असो, या सर्वांसाठी शिक्षणासाठी अतिशय शुभ ग्रहमान आहे. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे पंचमेश नवम स्थानातनं गोचर करणं, त्रिकोणाचे अधिपती त्रिकोणातनं गोचर करणं अत्यंत शुभयोग झाला. याचबरोबर रविदेवांच्या युतीमध्ये गोचर करणं, त्यामुळे दुग्ध शर्करा योग आपण याला म्हणू. त्याचबरोबर याच ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ आहे. तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करता, तुमच्यासाठी सुद्धा अठरा नोव्हेंबर नंतरची स्थिती अतिशय विशेष असू शकेल. त्या माध्यमातून तुम्हाला सध्या स्थितीमध्ये गुरुदेवांचं जे गोचर आहे ते पंचम गोचर पाचव्या स्थानातनं गोचर सुरू आहे, त्यामुळे पाचवा गुरु तुम्हाला सध्या स्थितीमध्ये आहे. परंतु येणाऱ्या अठरा ऑक्टोबर नंतर शिक्षक वृंद आहात, सेवाभावी वृत्ती वाढेल, समाजापर्यंत समाज हितोपयोगी गोष्टी तुम्ही सांगू शकाल. विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये तुमचा मोलाचा वाटा या संपूर्ण महिनाभरामध्ये दिसून येत आहे. पंचमावरून आपण संतान सुख सुद्धा पाहतो. जे संततीसाठी प्लॅनिंग करतायत अशा दाम्पत्यांना सांगू इच्छिते, हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी उत्तम आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये संततीचं सौख्य कसं आहे त्या बाबतीमध्ये काही अडचणी असतील तर त्यावरती आपल्या जन्मलग्न कुंडलीला तपासून घ्या. त्या माध्यमातून अगदी छोटे छोटे धार्मिक उपाय तुम्हाला सांगितले जातात आणि त्या माध्यमातून ती उपासना करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दाम्पत्य जीवन उपभोगताना तुम्हाला संततीचं सौख्य प्राप्त करून नक्कीच घेऊ शकता. पंचम स्थानावर आपण प्रणयाचं सौख्य पाहतो. संपूर्ण महिना प्रणयासाठी अतिशय शुभ आहे. स्थानाकडे जाऊया. सहाव्या घरावरून रोग आणि शत्रुत्रास पाहिला जातो. सहाव्या घराचे अधिपती जे आहेत ते चंद्रदेव होतात, जे सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात. परंतु या ठिकाणी येणारे ग्रह किंवा या ठिकाणी येणाऱ्या दृष्ट्या फार महत्वाच्या ठरतात. त्याचबरोबर या ठिकाणी केतुदेवांची बारावी दृष्टी येत आहे, कारण केतुदेव तुमच्या पंच सप्तमातनं गोचर करतायत आणि याचबरोबर लग्नस्थानातनं राहुदेवांचं गोचर सुरू आहे.
या ठिकाणी अठरा ऑक्टोबर नंतर गुरुदेव येतील, त्यामुळे संपूर्ण महिना तुम्हाला आरोग्यासाठी विशेष उत्तमच म्हणता येईल. मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाही आहेत, परंतु अठरा ऑक्टोबर नंतर मात्र थोड्याशा पोटाच्या तक्रारी किरकोळ प्रमाणात अगदी जाणवू शकतात, फार मोठ्या प्रमाणात नाही. आणि या सुद्धा गोष्टी कशामुळे घडतील तर अठरा ऑक्टोबर नंतर फिरण्याचे योग जास्त मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. वातावरण बदललेलं आहे किंवा खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या या माध्यमातून पोटाचे विकार संभवू शकतात. मोठे आजारपण नक्कीच नाही. तुम्ही सध्या स्थितीमध्ये साडेसातीतनं जाताय, त्यामुळे आजारपणाच्या किरकोळ की होईना सतत तुम्हाला तक्रारी सुरू असतात. त्याचबरोबर मानसिक ताणतणाव किंवा तुम्ही जर सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करताय तर थोडासा कामाचा ताण जाणवतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये अठरा ऑक्टोबर पर्यंत राहू शकतील, तदनंतर त्या कमी होतील. जाऊया सातव्या घरावरून जोडदाराचं सुख पाहिलं जातं. ते रविदेव भाग्यातनं गोचर करतायत, तुमच्यासाठी एक विशेष संधी आणतील, ते म्हणजे प्रणयाचे संकेत उत्तम घेऊन येणं. रविदेव सप्तमाचे अधिपती होतात, त्यामुळे तुम्हाला आर्थिक व्यवहार त्यामध्ये तेजी कशी आणायची आहे, आर्थिक व्यवहार व्यवस्थित कसे झाले पाहिजेत याचं पूर्ण ज्ञान प्राप्त करून देतील. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे भाग्यामधनं शुभ संकेत घेऊन येण्यासाठी ही स्थिती उत्तम मानली जाते. केंद्राचे अधिपती जेव्हा त्रिकोणातनं भाग्यातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला भाग्योदय घडून आणतात. अनेक प्रकारे तुमच्या कामाच्या मीटिंग्स प्लॅन होतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला बिझनेस डेव्हलप करता येतो. म्हणजेच पार्टनरशिपमधील व्यावसायिक वर्ग जो आहे त्यांना सांगू इच्छिते, नक्कीच तुम्हाला आता संधीचा काळ आहे. या दरम्यान तुम्ही तुमच्या व्यवसायाला तेजी प्राप्त करून घेऊ शकता, कामे वाढवू शकता, नवीन एखादा व्यवसाय तुमच्या आहे त्या व्यवसायामध्ये ऍड करू शकता. तुम्ही महिला वर्ग असाल, तुमच्यासाठी कागद, कापड, गोड पदार्थ या संदर्भातील व्यवसाय तेजीत आणण्यासाठी आणणारी स्थिती संपूर्ण महिना दिसून येत आहे. राशीपत्रिकेतील नवम स्थानाकडे जाऊयात. नवम स्थानावरून आपण उच्च शिक्षण पाहतो, शुभ संकेत पाहतो, भाग्योदय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी तुळ रास येते. शुक्रदेवांचं गोचर पंचमातनं होत आहे नऊ तारखेपर्यंत, तदनंतर ते षष्ठातनं गोचर करतील. म्हणजेच शुक्रदेव तुम्हाला अचानक लाभप्राप्ती असे शुभ संकेत आणतील. म्हणजेच तुम्हाला तुमचा व्यवसाय किंवा नोकरीच्या ठिकाणी उच्च पदे अधिकार प्राप्त करून देणं नोकरीच्या ठिकाणी आणि त्याचबरोबर व्यवसायामध्ये तेजी प्राप्त करून देणं, आर्थिक लाभाची संधी निर्माण करून देणं हे व्यवसायाच्या ठिकाणी शुभ संकेत घेऊन येतील. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये शुभ संकेत आणखीन एक घडणार आहे, तो म्हणजे तुम्ही जे कार्य अर्धवट ठेवलेलं आहे, काही कामे अर्धवट सोडली होती, त्या कामातनं तुम्हाला यश लाभ प्राप्त होणं असे सुद्धा शुभ संकेत ह्या संपूर्ण महिनाभरात दिसून येत आहेत. राशीपत्रिकेतील दशमाकडे जाऊयात. दहाव्या घरावरून आपण व्यवसाय पाहतो. व्यवसाय कुठला निवडावा या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो, परंतु ते तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर तुम्ही विश्लेषण करून पाहिलं तर नक्कीच तुम्हाला अधिकाधिक व्यवस्थित माहिती मिळू शकते. व्यावसायिक वर्गाने दोन गोष्टीमध्ये प्रमुख लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला व्यवसायामध्ये काही लीगली प्रॉब्लेम येत आहेत, वारंवार जाणवत आहेत, त्यातनं बाहेर पडण्यासाठी आता त्या सगळ्या गोष्टी हाताळणं सुरुवात करा. त्या गोष्टीतनं बाहेर येण्यासाठी प्रयत्न चालू करा. त्याचबरोबर व्यावसायिक वर्गाने मोठा व्यवसाय आपला करण्यासाठी मीडिया क्षेत्राचा आधार घेतलेला नक्कीच चालणार आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचा व्यवसाय अनेक लोकांपर्यंत पोहोचवू शकणार आहात. त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये तुम्ही न्यायाधीश म्हणून काम करता किंवा गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीस आहात तर तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहेत. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला कामामध्ये अतिउत्साह निर्माण होणं, कामामध्ये यश संपादन होणं आणि योग्य पद्धतीने न्याय देण्याचं कार्य तुमच्याकडून घडून येणं असे सुद्धा शुभ संकेत येऊ शकतात. राशीपत्रिकेतील दशमावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा पाहतो आणि या विक्रीच्या व्यवसायासाठी नक्कीच शुभ संकेत संपूर्ण महिना दिसून येत आहे. खरेदी विक्रीच्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त झालेली सुद्धा या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये दिसून येणार आहे. राशीपत्रिकेतील लाभाकडे जाऊयात. लाभस्थानामध्ये येते गुरुदेवांची रास आणि गुरूंचं गोचर होतंय पंचमातनं. गुरुदेव अठरा ऑक्टोबर पर्यंत स्वतःच्या स्थानाला पाहणार आहेत, त्यामुळे विशेष लाभ प्राप्त करून देतील, कामामध्ये उत्साह देतील. तुम्ही पौरोहित्य करता, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यामध्ये काम करता, तुम्हाला अनेक शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये काम करता तर नक्कीच तुम्हाला त्यातनं सुद्धा लाभाचे आणि शुभ प्रसिद्धीचे शुभ संपूर्ण महिनाभरामध्ये प्राप्त होतील. राशीपत्रिकेतील बाराव्या घराकडे जाऊयात. खर्चाच्या दृष्टीने हा महिना कसा असणार आहे? खर्च स्थानाचे अधिपती शनिदेव होतात, ज्यांचं गोचर धनात्न होतंय, त्यामुळे या महिन्यामध्ये मोठ्या गुंतवणुकीचे योग आहेत. वायफळ खर्च अगदी कमी प्रमाणामध्ये या संपूर्ण महिनाभरामध्ये खर्च हा तुमच्या कुटुंबातील सुखासाठी, कुटुंबातील गरजा पूर्ण करून देण्यासाठीच होऊ शकतो. आणि त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभरामध्ये मोठ्या गुंतवणूक झाल्यामुळे तुम्हाला विशेष खर्चाचे प्रमाण झालेलं आहे याची जाणीव होऊ शकते, हा खर्च दिसून येऊ शकतो. संपूर्ण महिनाभरामध्ये परदेशात राहणाऱ्या वर्गासाठी शुभ संकेताचा हा महिना आहे. परदेशात जायचं आहे शिक्षणासाठी, नोकरीसाठी, नोकरीचे प्रयत्न करायचे असतील तर त्यासाठी सुद्धा या महिन्यातील बारा तारखेनंतर प्रयत्नांना सुरुवात करावी. अतिशय शुभ संकेत तुमच्यासाठी आहे. पी आरचं काम रखडलं असेल तर त्यासाठी आता विशेष उपासना आपण समजून घेणार आहोत. त्या उपासनेच्या आधारे नक्कीच तुम्ही तुमचे काम पूर्ण करून घेऊ शकता. आता आपण उपासनेकडे वळूया. सगळ्यात प्रथम आपण समजून घेत आहोत ती शनी महाराजांची साडेसाती सुरू आहे, तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी काय उपासना करायची आहे. रोजच्या व्यवहारामध्ये, रोजच्या दैनंदिनीमध्ये तुमच्याकडनं रोज एकदा मारुती स्तोत्र, शनी स्तोत्र म्हणण्यात ठेवा.
जेणेकरून तुमचा उत्साह कायम राहील, कामातील अडथळे अडचणी कमी होतील. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला संततीचं सौख्य, प्रणयाचं सौख्य प्राप्त व्हावं आणि त्याचबरोबर आरोग्याच्या तक्रारी ज्या किरकोळ प्रमाणात तुम्हाला अठरा ऑक्टोबर नंतर जाणवणार आहेत त्या कमी व्हाव्यात म्हणून दत्त महाराजांची उपासना तुम्हाला अठरा ऑक्टोबर नंतर नियमितप्रमाणे करायची आहे. ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांना पाचवा गुरु सुरू आहे, अठरा ऑक्टोबर नंतर सहावा गुरु सुरू होईल. तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांची जप करणं किंवा गुरुदेवांची उपासना करणं अतिशय श्रेष्ठ ठरणार आहे. आज आपण समजून घेतलं संपूर्ण ऑक्टोबर महिना कुंभ राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात त्यातनं मार्गदर्शन हवं असेल तर त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती नक्कीच संपर्क करून तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार अगदी छोटे छोटे पण प्रभावी असे मंत्रशास्त्राचे जे विनाखर्चिक उपाय असतात ते तुम्ही करून पहा, त्याचं मार्गदर्शन घेऊन पहा आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.